सतीश भोसले उर्फ खोक्या भाईला सुद्धा तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते. त्यालाही मिळते असं मी म्हणतेय, कारण धनंजय मुंडेंचा शागिर्द वाल्मिक कराडला सुद्धा व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं याआधी दिसून आलं होतं. बीड पोलिसांची एवढी नाचक्की होऊन सुद्धा ते सुधारले नाहीत हेच खोक्या भाईच्या प्रकरणावरून दिसून येतंय. सतीश भोसले उर्फ खोक्या भाईला प्रयागराजमधून अटक करण्यात आली होती. या खोक्या भाई प्रकरणावरून राज्यातील राजकारण सुद्धा बरंच तापलं होतं. अखेर पोलिसांना या खोक्या भाईच्या मुसका आवळण्यात यश आलं आणि पोलिसांचं कौतुकही करण्यात आलं. पण आता या पठ्ठ्याचा तुरुंगात सुद्धा राजेशाही थाट सुरू आहे. बीड पोलिसांकडून खोक्याची शाही बडदास्त राखली जात असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात तो मस्त मोबाईलवर बोलताना दिसतोय. बरं एवढंच नाही तर त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा सुग्रास बेत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आधी वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट, आता खोक्याची ही शाही थाट, हे सगळं बघून बीड पोलीस नेमकं करतायत तरी काय असा प्रश्न निर्माण झालाय. खोक्याचा समोर आलेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय समोर आलंय? गुन्हे करून सुद्धा यांना तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतेच कशी? बीड पोलिसांचं नेमकं चाललंय तरी काय? या आणि अशा इतर गोष्टींबद्दल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडला कशी व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते याचा आम्ही एक व्हिडिओ केला होता आणि आता पुन्हा एकदा बीड पोलिसांकडून तसाच प्रकार पुन्हा घडल्याचा व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक कराड नंतर आता खोक्या भाईला सुद्धा व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं समोर आलं आहे आणि त्याचे व्हिडिओही आता समोर आले. खोक्या भाईच्या तुरुंगातल्या राजेशाही थाटाचा एक व्हिडिओ सोमवारी समोर आला आणि हा व्हिडिओ सोमवारी दुपारी चित्रित करण्यात आल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यावेळी पोलिसांनी खोक्याला तुरुंगाबाहेर आणलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सतीश भोसले हा एखाद्या व्हीआयपी व्यक्तीच्या थाटात पोलिसांमध्ये उभा असलेला दिसतोय. खोक्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक त्याला बिनधास्तपणे भेटताना सुद्धा दिसतात. खोक्याबरोबर पोलिसांसोबत सुरेश धस यांच्या जवळचा असलेला बीड जाळपोळीच्या घटनेतील आरोपी अजिंक्य पवळ आणि इतर कार्यकर्त्यांचाही बिनधास्त वावर दिसतोय. बरं, या भेटीसाठी कोर्टाकडून कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती असंही समजलंय. नंतर खोक्याभाई बिनधास्त फोनवर बोलताना सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. कारागृहाच्या आवारात खोक्या जेवणावर ताव मारत असताना त्या ठिकाणी दोन पोलीस कर्मचारी गप्पा मारत उभे असल्याचं सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला आलंय. म्हणजे हे तर तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो असं झालं, हो की नाही? हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खोक्या पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि खोक्याला दिली जाणारी व्हीआयपी ट्रीटमेंट पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलीच भोवणार आहे. खोक्याला तुरुंगात मदत करणारे ते दोन पोलीस कर्मचारी निलंबित होणार आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी याबाबतचे संकेत सुद्धा दिलेत. संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याला सुद्धा अधीक्षकांकडून कारणे दाखवा नोटीस मिळणार आहे अशीही माहिती आता समोर आली आहे. पण मुळात न्यायालयीन कोठडीत असलेल्या कुख्यात आरोपींची पोलिसांकडून इतकी शाही बडदास्त का आणि कशासाठी ठेवली जाते असा प्रश्न निर्माण झालाय. आणि एवढी हिंमत होते याचा अर्थ त्यांच्या डोक्यावर सो कॉल्ड खास लोकांचा वरदहस्त आहे कारण खोक्या कोणी मोठा नेता नाही तर एक टिनपाट गुंड आहे. पण या गुंडाच्या जोरावर ते राजकारण करतात. त्यांनी खोक्याची तुरुंगात चांगली सोय केली असावी असं म्हणायला वाव आहे, कारण त्याशिवाय हे होणं शक्यच नाही. आणि जर हेच होणार असेल तर मग त्यांना तुरुंगात टाकून तरी काय उपयोग? यावर आता बीड पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काही प्रतिक्रिया देणार का याकडेच आता सर्वांच्या नजरा लागल्यात. तुम्हाला या सर्व प्रकाराबद्दल काय वाटतं? सतीश भोसले म्हणजेच उर्फ खोक्यावर असलेल्या वरदहस्तामुळेच हे सगळं शक्य आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? असे प्रकार घडल्यानंतर कारवाई करण्यापेक्षा ते होणार नाहीत यावर जास्त लक्ष देणं जास्त महत्वाचं नाहीये का? आणि याला चाप कधी बसणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.